आज न्यू लक्ष न्यू लक्ष्मी केंद्र कृषी सेवा केंद्र वैजापूर येथे आ, जिल्हा भरारी पथकाने भरारी नियमित तपासणी केली. नियमित तपासणीमध्ये त्यांना ल- परवान्याबाबत विचारणा केली तर तिथं बियाणे आणि खते याबाबत कुठलाही परवाना त्यांच्याकडे नव्हता. परवाना अनधिकृत परवाना असताना नसतानासुद्धा त्यांनी विक्री केलेली आहे आणि जवळपास एक चारशे पाच गोण्या खताच्या आणि एकशे अठ्ठ्याऐंशी हे आपल्याला मका आणि कापूस बियाण्याचा असं दोघांची किंमत वगळता सात लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल हा कुठलाही परवाना न घेता शेतकरी बांधवांना ते विकत होते. आणि हा अनधिकृत अ, अनधिकृत विक्रेता याच्यावर आपण एक अ, बियाणे अधिनियम आणि खत अधिनियम याच्यानुसार कारवाई केलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण खते बियाणे खरेदी करताना जी- अ, ज्या शे कृषी सेवा केंद्राकडे अ, परवाना आहे त्यांच्याकडनंच घ्यावं, तसेच पक्कं बिल जरूर घ्यावं.
सर, किती आरोपींना अटक करण्यात आली इथं?
याबाबतची कारवाई सुरू आहे सद्यस्थितीत. त्या अनुषंगाने ज्या अनधिकृत अ, कृषी केंद्रावर छापा टाकलेला होता त्यांचं प्रोप्रायटर म्हटलेले श्री पाटील नामक व्यक्ती आहेत, त्या अनुषंगाने त्यांना अटकेची कारवाई सुरू आहे.